आमचा देशसेवा 1600 मीटरचं स्वप्न जेव्हा पूर्ण होतं तेव्हा हेच लोक करतात आमचा हेवा. नाही समजली कोणाला व्यथा आमची, नाही तोंडाने सांगू शकत काळजी आमच्या लेकरांची. ना दिवाळी ना दसरा ना होळी, आम्ही फक्त सीमेवर आणि छाताडावर आमच्या दुश्मनांची होळी, दुश्मनांची गोळी. सुट्टी घेऊन घरी येणार आम्ही इथली परिस्थिती पाहतो, पुन्हा कधी कधी इथल्या आनंदी वातावरणात आम्हीच रमून जातो. ओढ लागते सीमेची, उंबऱ्याबाहेर पाऊल पडताच अश्रू गाळते चिमुकली. ओढ लागते सीमेची, उंबऱ्याबाहेर पाऊल पडताच अश्रू गाळते चिमुकली. तुम्ही बिंदास जाओ, सगळं सांभाळेन असं म्हणते तिची माऊली. शेतकरी आणि आर्मीवाल्याला पोरगी द्यायला तुम्ही नाही म्हणता आणि आर्मीवालाच तो, त्याची किती मजा तुम्ही एवढंच म्हणता. तोच शहीद झाल्यावर त्याच्या कुटुंबासाठी ही सजा एवढीच खंत बाळगता. 15 ऑगस्ट 26 जानेवारी आली की तेव्हा स्वतःला देशभक्त म्हणता आणि सामाजिक जबाबदाऱ्या उचलायला आपलंच नागरिकत्व विसरता. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का या गाण्यांवर बागडणारी जनता जेव्हा गौतमी पाटीलच्या नादी लागली तेव्हा खरंच सांगते भावांनो, आपल्या देशाच्या भवितव्याची मला खरंच खंत वाटायला लागली, मला खरंच खंत वाटायला लागली. सरकारी नोकरीच्या नावाखाली टेबला खालून पैसे मागता आणि कसलीही लाज न वाटून देता स्वतःला देशभक्त म्हणता. नाही सांगू शकत भावांनो याच जनतेसाठी, नाही सांगू शकत भावांनो याच जनतेसाठी डोळ्यात तेल घालून सैनिक किती राबता. नाही सांगू शकत भावांनो याच देशासाठी सैनिक किती कष्ट करतात. हीच होती या सैनिकाची कथा. धन्यवाद.
धन्यवाद. सवयी साक्षी.